बोला.
नाही, 14 दसरा मेळावे बाळासाहेब गेल्यानंतर झाले. Ramdas Kadam आंना हे आत्ता का आठवलं? कारण महानगरपालिका निवडणुका येत आहेत म्हणून त्यांना हे आठवलं असं त्यांचं म्हणणं आहे.
मग उद्धवजींनी सांगावं ना, बाळासाहेब असताना सगळ्या मेळाव्यामध्ये मला बोलायला दिलं, मग बाळासाहेब गेल्यानंतर एकाही मेळाव्यामध्ये मला बोलायला दिलं काय? त्यांनी सांगावं, दाखवावं, त्यांनी दाखवावं ना, त्या हिंमत असेल तर. हे वास्तविक आहे, वास्तव आहे. इव्हन बाळासाहेब असताना मी कुठं बसायचो, किती नंबरला? बाळासाहेब गेल्यानंतर मला किती नंबरला बसवायचे, मग नाव लिहून त्या खुर्चीवरती. या काही जगानं पाहिलंय, पाहिलंय ना.
हिंदीत विचारूया आता.
नाही हा,
मराठी.
बाळासाहेब 2012ला गेले, त्यानंतर 14ला तुम्हाला मंत्रिपद दिले असंही त्यांनी म्हटलं.
असंही सांगितलं.
14ला मला मंत्रिपद दिलं, ते लोक हसतील म्हणून नाईलाजानं त्यांना द्यायला लागलं. आणि कुठलं खातं दिलं मला? इन्व्हायरमेंट खातं. हे खातं कधी होतं का? कोणी बघितलं होतं का आतापर्यंत? इन्व्हायरमेंट खातं कोणी बघितलं होतं का आतापर्यंत? नव्हतं ना. काहीतरी मला द्यायला पाहिजे मंत्री म्हणून ते खातं मला दिलं आणि हे खातं घ्या आणि का बस. पण त्या खात्यामध्ये मी इतका अभ्यास करून ते खातं उजेडात आणीन असं त्यांना वाटलं नव्हतं, त्यांना कळलं नव्हतं. त्या खात्यात देखील मी अभ्यास करून घेतला आणि महाराष्ट्राला न्याय दिला, प्लास्टिक बंदीसारखा निर्णय घेतला ना मी. तर 14ला दिलं असेल, तुझा नाईलाज होता म्हणून दिला, पण नंतर तू दिवाकर रावते, Ramdas Kadam यांना बाजूला ठेवून अपक्षानं काय घेतलं ते सांगा ना. मग अपक्षांचा या पक्ष वाढवण्यासाठी काय संबंध होता? आणि Anil Parab बोलणार कोण? बोलू ना उद्धव ठाकरे बोलू देत ना.
ते त्याला दोन प्रश्न आहे, कारण नेहमी Anil Parab बोलतात, उद्धव ठाकरे का बोलत नाही?
उद्धव, माझं तेच म्हणणं आहे, उद्धव ठाकरे बोलू देत ना. काय तुला प्रॉपर्टीचा हिस्सा पण दिलाय का मातोश्रीमधला अनिल परबला? बोलू देत त्यांना. आणि वास्तव आहे, दिवाकर रावते, Ramdas Kadam या दोघांच्या आमदारक्या पण काढल्यात, मंत्रीपद पण काढलं, कशासाठी? आणि अपक्षांना घेता तुम्ही? काय योगदान होतं अपक्षांचा? आणि हेलिकॉप्टर पाठवून तुम्ही अपक्षांना आणलीत, बोलवलीत, वा रे वा.
नाही, पण प्रत्येक वेळी Ramdas कदमांनाच का टार्गेट केलं जातं?
बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूपत्राबाबत जयदेव ठाकरे
बाळासाहेब असते तर Ramdas Kadam साहेब असते तर Ramdas Kadam, दिवाकर रावते दोघेही मंत्रिमंडळामध्ये असते.
भाई
मी दाव्याने सांगतो.
ठाकरेंनी देखील
भाई, पण दरवेळेस तुम्हाला टार्गेट करण्यात येतं.
तुमच्याकडे काही अशा गोष्टी आहेत ज्यांच्या त्या अडचणी वाढू शकतात त्यांच्या, म्हणून तुम्हाला टार्गेट.
अहो मीच काय, माझा मुलगा विधिमंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून Anil Parab राजीनामा मागतोय. हा फोटो घे, तुझा माणूस आहे, दे राजीनामा. हा फोटो घे, तुझा माणूस आहे, दे राजीनामा.
बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूपत्राबाबत जयदेव ठाकरेंनी देखील आक्षेप घेतले होते, कोर्टात देखील गेले होते. आपण देखील त्यावर आक्षेप घेतला. नेमकं काय यामागे
मी अजून आक्षेप घेतला नाही, तुम्ही चुकीचं बोलताय, माझ्या तोंडामध्ये घालताय.
अजून मी आक्षेप घेतलेला नाही. माझ्या तोंडात चुकीचं घालून मला तुम्ही प्रश्न विचारताय, तर तो आपल्या शब्दापर्यंत मागे घ्या. योग्य वेळेला मी योग्य ते बोलणार आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्यामुळे
जर काय जयदेवनी त्यावेळेला ऑप्शन घेतलं होतं ते आपलं बघायला लागेल काय झालं ते नेमकं, त्यात वास्तव काय ते बघायला लागेल. ते शासनाला मी पत्र देईन, याची माहिती घ्या, दे ना, काय अडचण नाही.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूपत्राबाबत किंवा 2 दिवस मृतदेह बाहेर ठेवला असं आपण म्हटलं, हा जो काय शिंदे गटाचा सुपडा साफ होणार.
बाहेर ठेवला नव्हता, बाहेर ठेवला नव्हता. शिंदे गटाचा सुपडा साफ होणार आहे की उद्धव ठाकरेचा महाराष्ट्र झालाय, पूर्ण सुपडा साफ झालाय, काय शिल्लक नाही. आणि ज्या मराठी माणसाला 30 वर्षामध्ये मुंबईच्या बाहेर ज्या उद्धव ठाकरेंनी घालवलाय तो मराठी माणूस या उद्धव ठाकरेचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही, मी विश्वासाने बोलतोय. काय केलं मराठी माणसासाठी? ज्या शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाच्या न्यायासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्यांनी शिवसेना जन्म दिला, 30 वर्ष तुझ्या हातामध्ये महानगरपालिका होती, 30 वर्षामध्ये तू मराठी माणसासाठी काय केलं याचं फक्त उत्तर दे आणि मग कोणाचा सुपडा साफ होणार आहे कळेल. बोला.
सर, त्यांनी असे आरोप केलेत का एकनाथ शिंदे जेव्हा बंड केला होता तेव्हा तुम्ही अनेक चॅनल फोटो दिले होते का उद्धव ठाकरेंची साथ मी कधीच सोडणार नाही, आणि आज मात्र एकनाथ शिंदेबरोबर बसले.
मी असं कधी बोललो नाही. मी त्यावेळेला ढसाढसा घडलोय आणि उद्या महाराष्ट्राने पाहिलंय. हा चमचा बोलणार कोण आहे हे बोलून नाही उद्धव ठाकरे बोलू देत ना, बोलू देत ना. आणि म्हणून उद्याच्या सोमवारी मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटेन. मी याबाबत सगळी चौकशी व्हावी, सीबीआयची चौकशी लावा, तेही पाहीन. आणि माझ्या पत्नीच्या बाबतीत जो बोलला आहे, मी आज आपल्याला सांगतोय, मी न्यायालयामध्ये जाणार. जी मानहानी माझी महाराष्ट्रामध्ये केली, आज माझी पत्नीच जाईल त्याच्या विरोधामध्ये, माझी पत्नीच जाईल. अरे तुम्ही कसले राजकारणी आहे, असे महिलांचे, बायकांचे, कोणाच्या आणि कोणाच्या आईचं बदनामी करून तुम्ही राजकारण करायला लागलात, तो तुमच्या जिंदगानी होती. कसलं राजकारण करताय?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.